आज पुणे जिल्हाधिकारी साहेबांना पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेच्या वतीने जे केंद्र भाजप सरकारने CAचं अमेंडमेंट बिल जे पास केलं, त्याच्यामध्ये संविधानाची पूर्णपणे पायमल्ली झालेली आहे. त्याच्या निषेधार्थ आज आम्ही पुणे जिल्हाधिकारी साहेबांना पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेच्या वतीने निवेदन दिलेलं आहे. मी स्वतः संस्थापक अध्यक्ष फिरोज मुल्ला, माझ्यासोबत चांदभाई बलबट्टी आहेत, हसीम खान आहे, जराल डिसोजा आहे, संदीप शेंडगे आहे. आम्ही आज ठराविक लोकांनी, प्रमुख लोकांनी मिळून निवेदन देऊन या विषयाचा आज आम्ही निषेध केलेला आहे. CAA bill म्हणजे NPR आणि NRC बरोबर संबंधित असणारा बिल आहे आणि ॲक्ट आहे. पहिला बिल होतं, आता ॲक्ट आहे. पण तो ॲक्ट NPR आणि NRC सोबत असल्यामुळं ह्याच्यामध्ये 100% या देशामध्ये प्रत्येक नागरिकाला ह्याला पुरावे द्यावे लागणार आहे. त्याचं उदाहरण असं आहे की आसाम राज्यामध्ये NRC राबवण्यात आली आणि NRC राबवल्यानंतर 19 लाख लोक त्यांना पुरावे देता आले नाहीत आणि ते NRCच्या बाहेर झाले. त्याच्यामध्ये जवळजवळ 10 ते 12 लाख लोक हिंदू, त्यांना पुरावे देता आले नाहीत आणि 1 ते 1.5 लाख मुस्लिमांना पुरावे देता आले नाही. पण एकतर हिंदू म्हणून त्यांना नागरिकत्व मिळू शकतं, परंतु 1 ते 1.5 लाख मुस्लिमांचं काय आणि या देशामधल्या असंख्य मुस्लिमांचं काय? संविधानाने जो कायदा केला जातो तो नागरिक म्हणून केला जातो, पण भाजप सरकार संविधानाला बाजूला ठेवून, संविधानाची पायमल्ली करून, फक्त जाती धर्माच्या वरती कायदा करून ह्या देशामध्ये संविधानाला पूर्णपणे बगल देत आहे आणि संविधानाच्या विरोधात काम करत आहे. म्हणून हा बिल, हा ॲक्ट, CAA हा जो ॲक्ट आणलेला आहे त्याला आम्ही तीव्र असा विरोध केलेला आहे. रमजान महिना आहे, रमजान महिन्याच्या पहिल्याच रोजाच्या दिवशी हे बिल आणून यांनी ह्या देशामध्ये एक दुफळी माजवलेली आहे, एक जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. याचा खुलासा सुद्धा भाजप सरकार करत नाही. त्यामुळे या देशामध्ये संभ्रम भावना अशी तयार झालेली आहे. म्हणून याचा आम्ही प्रखर विरोध केलेला आहे, निषेध केलेला आहे. भावी काळामध्ये जर हा बिल मागं नाही घेतलं तर आम्ही मोठं तीव्र आंदोलन छेडणार आहोत. जय संविधान.